नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Dinesh Ahire. खरं तर हा व्हिडिओ करण्याचं कारण आणि आज आपल्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून येण्याचं कारण तेवढंच महत्त्वाचं आहे. खरं तर गेल्या 8 दिवसापूर्वी, मागील 8 दिवसापूर्वी गोपचारपाडा आणि विरार शहरामध्ये अन्य ठिकाणी एक घटना घडली की बिल्डिंगमधील स्लॅब कोसळून एका महिलेचा मृत्यू झाला. तसा दुसराही प्रकार तसाच झाला जो विरार वेस्टसारख्या ठिकाणी MB एस्टेटमध्ये. आणि हे प्रकार वारंवार घडत आहेत, यासाठी जबाबदार नक्की कोण? खरं तर अशा घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी वसई विरार महानगरपालिका अग्निशामक दल असेल, महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त असतील, अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, हे उपस्थित राहतं. कारण ही घटना घडल्यानंतर ह्या लोकांना त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे आणि हे जबाबदार अधिकारी, जबाबदार यंत्रणा त्या ठिकाणी उपस्थित राहते. परंतु हे प्रत्येक वेळी ह्या लोकांनी उपस्थित राहण्यासाठी आपण अशा गोष्टी आपल्या पद्धतीने किंवा आपल्या परीने थांबवल्या पाहिजे. याच्यासाठी आपणही काही ना काही काळजी घेतली पाहिजे. तर वसई विरार महानगरपालिका जी आहे ती विरार शहरातील धोकादायक ज्या बिल्डिंग आहेत, ज्या C1मध्ये आहेत, अशा बिल्डिंगला नोटीस देते. खरं तर महानगरपालिका ऑडिट करते आणि ऑडिट केल्यानंतर त्यात जी C1 टाईपची जी धोकादायक इमारत आढळून येते त्या इमारतीला नोटीस देण्यात येते. मागील काही दिवसापूर्वी जी गुपचारपाड्यामध्ये पूजा अपार्टमेंट आहे, या पूजा अपार्टमेंटमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला, कारण वरून स्लॅब कोसळला आणि मृत्यू झाला. सो अशा घटना घडत असतात आणि महानगरपालिका आपल्याला नोटीस दिल्यानंतर आपण ते बिल्डिंगचं रिपेअर करू किंवा आपण खाली करू, ही अशी परिस्थिती उद्भवण्या अगोदर या वसई विरार शहरातील नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण स्वखर्चाने एक structure audit करून घेणं गरजेचं आहे. आपली बिल्डिंग, आपली इमारत ही आपली इमारत योग्य आहे की नाही आणि ती इमारत किती व्यवस्थित आहे याचं महानगरपालिका ऑडिट करेल याची वाट न पाहता आपण स्वतः त्याचं structure audit करणं गरजेचं आहे. खरं तर काही लोकांना ऑडिटर कुठे भेटेल, कसा भेटेल, कोण ऑडिट करतं ह्या गोष्टी माहीत असतात किंवा नसतात, परंतु याची माहिती आपण पालिकेत घेऊ शकता की आपल्याला ऑडिटर कुठे मिळेल. सो आपल्या जीवितासाठी, आपल्या बिल्डिंगसाठी आपण याचा पुढाकार घेऊन ऑडिट करणं गरजेचं आहे. मला काल एक फोन आला होता की सर, आम्हाला महानगरपालिकेकडून नोटीस आली आहे, आम्ही काय करायचं? सो आम्ही काय करायचं हे याला त्याला विचारण्यापेक्षा आपण आपली बिल्डिंग ही व्यवस्थित आहे की नाही, ही पालिकेने तुम्हाला नोटीस दिली, पालिकेवर तुम्ही विश्वास ठेवता नाही ठेवता मला माहीत नाहीये आणि ठेवणं गरजेचं आहे. परंतु काही लोक बोलतात चला महानगरपालिकेने नोटीस काढली, पावसाळा आला, त्यांचा धंदा आहे किंवा त्यांचं काम आहे. सो जर तुम्हाला त्यांच्यावर विश्वास नसेल तर तुम्ही स्वतः ऑडिट करून घ्या आणि ते ऑडिट करून घेऊन जर त्या प्रकारचं जर आढळलं तुम्ही तुमच्या बिल्डिंगचं काम करणं गरजेचं आहे आणि तसंच ऑडिट केल्यानंतर, बिल्डिंगचं काम केल्यानंतर तसा रिपोर्ट तुम्ही जो आहे तो महानगरपालिकेला द्या ना. म्हणजेच काय की तुमच्या बिल्डिंगमध्ये होणाऱ्या अघटित घटना, बिल्डिंग जी काही थर्ड स्टेजला आलेली आहे, हे जे होणारे परिणाम, हे होणारे अपघात हे कुठे थांबतील. तर वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील जे C1मध्ये आलेल्या बिल्डिंग किंवा ज्या धोकादायक इमारती आहेत किंवा ज्या अवैधरित्या बांधलेल्या इमारती आहेत, ह्या इमारती काही 10 वर्ष जुन्या आहेत, काही 15 वर्ष जुन्या आहेत. खरं तर जुन्या 10 वर्षाच्या आहेत की 15 वर्षाच्या आहेत हे न पाहता आपण आपल्या इमारतीचं structure audit करणं गरजेचं आहे. आपण आपल्या बिल्डिंगची काळजी घेणं गरजेचं आहे. माझ्या घरात घडत नाही आणि दुसऱ्याच्या घरात घडतंय म्हणून हे पाहण्यापेक्षा बिल्डिंगमधले जबाबदार पदाधिकारी यांनी याकडे लक्ष देऊन आपल्या बिल्डिंगची काळजी कशी घेतली पाहिजे यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. खरं तर मी आपणास पुन्हा एकदा विनंती करेन की महानगरपालिका काय करेल, महानगरपालिका कधी ऑडिट करेल हे पाहण्यापेक्षा आपण जर स्वतः करून घेतलं तर मला वाटतं योग्य आहे. याच्यासाठी जो काही खर्च असेल तो महानगरपालिकेला विनंती आहे की महानगरपालिका ज्यावेळी तुम्हाला नोटीस पाठवते त्यावेळी त्या स्पष्ट लिहिलेलं असतं की सदर इमारतीमध्ये राहणाऱ्या व वापर करणाऱ्या तसेच आजूबाजूचे येणारे जाणारे लोकांच्या जीवितास काय धोका जर आढळला तर त्या संबंधित अहवालानुसार इमारतीची संरचनात्मक जी दुरुस्ती करण्यात यावी आणि तसे लेखी कार्यालयास कळवावे. परंतु इमारती दुरुस्ती न केल्यास ज्यामुळे कोणाच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास त्यात सर्वस्वी जबाबदारी ही त्या बिल्डिंगची असेल. मग आपण कोणाच्या तरी जीवाला धोका निर्माण होईल अशा प्रकारचं काम करण्या अगोदरच किंवा होण्या अगोदरच आपण आपल्या बिल्डिंगची स्वतः ऑडिट करून घेऊन लवकरात लवकर काम करावं अशी महानगरपालिकेने आपणास नोटीसद्वारे कळवलेलं आहे. परंतु आम्ही सांगतो की कोणाचा जरी जीव जाण्यापेक्षा, कोणाला तरी अशा घरात त्रास होण्यापेक्षा बिल्डिंग ही त्या प्रकारचं प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे आणि ते घ्याल अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.